बुधवारी सायंकाळी अनोळखी अपरिचित महिला प्रसूतीकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झाली. प्रसूती झाल्यानंतर महिलेने रुग्णालयापासून काही अंतरावर असलेल्या झाडाझुडपात नवजात शिशुला टाकून दिले. ही बाब उघडकीस येताच मातेचा शोध घेण्यास सुरुवात करण्यात आली व त्या मातेला बाळासह रुग्णालयात दाखल करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयात प्रसूतीकरिता दाखल झालेल्या महिलेने प्रसूतीनंतर नवजात शिशुला टाकून दिल्याची घटना घडली होती. या प्रकरणाबाबत एम एल सी नोंद सिडको M I D C police ठाण्यात करण्यात आली आहे. मीना सखाराम वाहुरे नामक महिला व नवजात शिशु रुग्णालयात आढळून न आल्याने त्यांचा शोध घेण्यास सुरुवात करण्यात आली. याबाबतची माहिती जेवणाचा डबा आणण्यासाठी गेलेल्या महिलेच्या नातेवाईकाला देण्यात आली. या दरम्यान या महिलेने रुग्णालयात जवळील झाडाझुडपात बाळाला टाकून देऊन जिल्हा रुग्णालय परिसरात ती महिला आढळून आल्यानंतर रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांकरवी नवजात शिशुबाबत विचारपूस केली असता तिने उडवा उडवीचे उत्तरे दिली, परंतु शेवटी नवजात शिशुला टाकून दिल्याचे सांगितले. त्या महिलेने ज्या ठिकाणी बाळाला टाकून दिले ती जागा त्या महिलेने दाखवली. त्या महिलेसोबत तिच्या बाळाला सर्वांनी पुन्हा सुखरूप रुग्णालयात दाखल केले.